श्रीरामपूर तालुक्यातील उक्कल गावामधील खंडकरी शेतकऱ्यांना मिळालेली जमीन वर्ग 1 करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतल्यानं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची पेढेतुला करण्यात आली आहे. उक्कल गावामधनं ज्येष्ठ नेते इंद्रभान थोरात यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नितीन दिनकर तसेच दीपक पठारे, शरद नवले, नानासाहेब पवार यांच्यासह उक्कल गावामधील शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. शेती महामंडळाकडे खंडानं लावलेल्या जमिनी 50 वर्षांच्या संघर्षानंतर वर्ग 1 करून शेतकऱ्यांना मिळाल्या आहेत. त्यामुळे जमिनीवरती शेतकऱ्यांना सहजरित्या कर्ज देखील उपलब्ध होणार आहे. उक्कल गावामधील शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त 1200 एकर जमीन मिळाली आहे. उतराई म्हणून गावामधील शेतकऱ्यांनी विखे पाटील यांचा नागरी सत्कार करून पेढेतुला केली आहे. आमच्या वाडवडिलांनी खंडानं लावलेल्या जमिनी शासनानं त्या जमिनी परत करताना नंबर 2च्या करून देण्यात आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज मिळायला, हस्तांतरित करायला मोठ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. तो प्रश्न महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासमोर मांडण्यात आला आणि त्यांनी विधान भवनामध्ये तो प्रश्न मंजूर करून घेतला. नंबर 2ची जमीन 10 वर्षांनं होणारी जमीन लगेच वर्ग 1 दिल्यानं महसूल मंत्र्यांची उतराई म्हणून आम्ही नागरी सत्कार करून पेढेतुला केल्याचे इंद्रभान थोरात यांनी म्हटलंय.
जो आनंद वाटला की आमच्या उक्कलगावची शेती महामंडळाकडे खंडाने लावलेल्या ज्या जमिनी होत्या त्या जमिनी 50 वर्षाच्या संघर्षानंतर परत मिळाल्या. पण आम्ही ज्यावेळी आमच्या वाडवडिलांनी जमिनी दिल्या त्यावेळी त्या नंबर 1 होत्या, पण शासनाने परत करताना त्या नंबर 2च्या केल्या गेल्या आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना कर्ज मिळवण्याला, हस्तांतरित करण्याला, बाकीच्या प्रपंचाच्यासाठी अडचणी निर्माण होतात. तो प्रश्न गावकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी नामदार साहेबांच्या पुढे मांडला. तो त्यांनी एवढा समंजसपणे समजून घेऊन त्याच्यासाठी वेळ दिला. विधान परिषदेत, विधान भवनामध्ये त्यांनी तो मंजूर करून घेतला आणि नंबर 2ची ती जमीन 10 वर्षानंतर होणारी ती 10 वर्षानंतर ती नंबर 1 करण्यात गेली. त्याच्यामुळं एका एका शेतकऱ्याचा साधारणतः एकरी 5 लाखापर्यंत असलेले जो कधीच भरू शकत नव्हत किंवा कधी ती 2 नंबर ती 1 नंबर झालीच नसती, ती 1 नंबर झाली. आणि त्याच्यामध्ये उक्कलगावची 1200 एकर जमीन असल्यामुळे उक्कलगावकरांना सर्वात मोठा आनंद झालेला आहे. यांनी शेती महामंडळाकडे सर्वात जास्त जमीन उक्कलगावचीच होती, म्हणून ही उतराई म्हणून आणि त्यांनी केलेल्या चांगल्या कामाची देणगी म्हणून त्यांना आम्ही अशा पद्धतीने त्यांचा पेढेतोला केलेला आहे. आम्हाला समाधानाने आनंद वाटलेला आहे, सहानुभूती वाटलेली आहे, त्याच्याबद्दल त्यांची पूर्ण पेढेतोला झाली.
वृत्तसंकलन विभाग, C 24 तास, श्रीरामपूर.